Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, आज खूप शुभ अशा दिवशी हा अध्याय तुमच्यासमोर येणे हा काही योगायोग नाही, तर ही श्रीपाद प्रभूंची आज्ञा आहे. श्रीपाद प्रभू तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करणार आहे, म्हणूनच आज हा अध्याय तुमच्यासमोर आला आहे. हा अध्याय तुम्ही शेवटपर्यंत ऐकावी. ही कथा वगळल्यास तुम्ही स्वतः तुमच्यासाठी असलेले आशीर्वाद गमावू शकता, कारण आता तुमचे सर्व दुःख नष्ट होणार आहे. कारण आज हा तो पवित्र दिवस आहे ज्या दिवशी सर्वांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतात. म्हणून न वगळता हा अध्याय शेवटपर्यंत ऐका. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. आणि असेच श्रीपाद प्रभूंचे नवनवीन संदेश आणि अध्याय ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अध्याय 36, श्रीपाद प्रभूंचे श्री दत्त स्वरूपात प्रकटन. श्रीपाद प्रभू बहुरूपी असून श्री दत्त स्वरूपात प्रकट होण्याचा तो मंगलमय दिवस होता. तो श्री दत्त प्रभूंचा आवडता वार गुरुवार होता. दीक्षा दिलेल्या सर्व भक्तांना त्यांनी मंगलमय आशीर्वाद दिले. सर्व भक्तांनी मोठ्या श्रद्धाभावाने श्री दत्त प्रभूंचे भजन अर्चन केले. त्यानंतर श्रीपाद प्रभूंनी आपल्या पुढील कार्यक्रमाबद्दल विस्तृत माहिती सांगितली. श्री दत्त प्रभूंचे स्मरण करता क्षणीच ते भक्तांना दर्शन देतात आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण करतात, असे त्यांनी भक्तांना सांगितले. दुसऱ्या दिवशी श्रीपाद प्रभू सकाळी श्री नृसिंह वर्मा यांच्याकडे गेले. तेथे त्यांचे मंगल स्नान झाले. स्नानानंतर वर्मांनी प्रभूंना खाण्यासाठी अनेक फळे दिली, परंतु त्यांनी केवळ एक केळच घेतले आणि ते सुद्धा गोमातेस दिले. यानंतर प्रभू व्यंकटप्पा श्रेष्ठी यांच्या घरी गेले. तेथे सुद्धा श्रीपादांना श्रेष्ठी कुटुंबियांनी मोठ्या प्रेमभावाने मंगल स्नान घातले. येथे प्रभूंनी लोणी दूध स्वीकार केला. तेथे ते सर्व सक्षम म्हणाले, माझे भक्त मला बोलवीत आहेत, पिटिकापुरम सोडून जाण्याची वेळ आता आली आहे. असे बोलून ते आपल्या आजोळी श्री बापन्नाचार्युलू यांच्या घरी आले. येथे सुद्धा त्यांचा प्रेममूर्ती स्वरूप आजीने त्यांना मंगल स्नान घातले.
आजच्या दिवशी विशेषता अशी होती की ज्या ज्या घरी ते गेले त्या प्रत्येक घरातील मातांनी त्यांना मोठ्या प्रेमभावाने मंगल स्नान घातले. श्रीपाद प्रभूंनी आपल्या वक्तव्यात अनेक वेळा म्हटले होते, मी प्रत्यक्ष दत्तस्वरूप आहे आणि भक्तांची दुःखे, पीडा, यातना, अडचणी दूर करण्यासाठी मी अवतार धारण केला आहे. प्रभूंनी जनता जनार्दनाच्या उद्धारासाठी निश्चित केलेल्या कार्यक्रमाची माहिती भक्तांना सांगितली. त्यानंतर ते स्वघरी आले. श्रीपाद प्रभूंचा पिटिकापुरम सोडून जाण्याचा निर्णय त्या सच्छील मातापित्यास कळला होता. त्यांनी श्रीपादांना परोपरी समजून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु ते आपल्या निर्णयावर अटळ होते. यानंतर श्रीपाद प्रभूंनी आपल्या विवाहाच्या प्रस्तावाबद्दल बोलण्यास प्रारंभ केला. ते म्हणाले, माता, आजपर्यंत मी अनेक वेळा श्रेष्ठी आजोबांना, वर्मा आजोबांना अनघालक्ष्मी समवेत दर्शन दिले आहे. त्या दिव्य दाम्पत्याने श्रेष्ठी आजोबांच्या अमराईत विहार केलेला सर्वांनी पाहिलेला आहे. हे पहा, माझे अनघालक्ष्मी समवेत असलेले दिव्य स्वरूप, असे म्हणून प्रभूंनी त्या दिव्य स्वरूपाच्या दर्शनाचा लाभ आपल्या माता पित्यास घडवून आणला. ते अतिमंगल स्वरूप पाहून ते माता पिता अगदी भारावून गेले. त्यांच्या मुखातून शब्दच निघेना. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, मी अवधूत स्वरूपात आलो असताना सांगितले होते की माझ्या विवाहाचा प्रस्ताव मांडताच मी घर सोडून निघून जाईन. एवढे बोलल्यानंतर श्रीपाद प्रभू तेथे बसलेल्या आपल्या दोन थोर बंधूंना आपल्या दिव्य हस्ताने स्पर्श केला आणि कृपापूर्ण दृष्टीने त्या दोघांकडे पाहिले. काय ते आश्चर्य! तत्काळ अंध असलेल्या बंधूस उत्तम दृष्टी प्राप्त झाली आणि पायाने अधू असलेला बंधू अव्यंग होऊन चांगला चालू लागला. त्या दिव्य स्पर्शाने त्या दोघा बंधूंना ज्ञानप्राप्ती होऊन ते ज्ञान तेजाने तळपू गळाले. हे सर्व पाहून श्रीपादांच्या माता पित्यास अजून एका सुखद धक्क्याचा अनुभव झाला. त्याचवेळी श्रीपादांचे आजोबा आणि आजी आले. त्यांच्या समवेत श्रेष्ठी आणि वर्मा दंपतीसुद्धा आले. त्यामुळे घरात एक आनंदाचे वातावरण पसरले. श्रीपाद प्रभू सर्वांसमोर थट्टा मस्करी करीत बोलत होते. सुमती महाराणी त्यावेळी म्हणाल्या, बाळा श्रीपादा, तू सर्व जबाबदाऱ्या पूर्ण करून जाईन असे म्हणाला होतास. तू अजून व्यंकटप्पा श्रेष्ठीच्या घराचे दूध बाकी.
वत्सलाबाई दूध बाकी, मल्लादीचे दूध बाकी पूर्ण केले नाहीस. त्यामुळे श्रीपाद प्रभू म्हणाले, आई, तू म्हणतेस ते खरे आहे. या तीन वंशातील लोकांना मी कधीच विसरणार नाही. मी जरी विसरलो तरी तू मला आठवण करून दे. त्यांच्याकडून योग्य ती सेवा घेऊन मी त्यांना वर प्रदान करीन. तुझ्या माहेरच्या कोणत्याही एका घरी मी जेवणासाठी येत जाईन, परंतु दक्षिणा मात्र स्वीकारणार नाही. तुझ्या माहेरची माणसे माझ्याशी अत्यंत वात्सल्यपूर्ण भावनेने वागवतात आणि मला जावई असे संबोधतात. ही मानवी नाती स्वीकारून त्यांच्याबरोबर जावयास शोभेल असे वर्तन करीन. एवढे बोलून श्रीपाद प्रभू पित्याकडे वळले आणि त्यांना उद्देशून म्हणाले, तात, आपल्या घडीकोटा वंशात अनेक वर्षापासून वेद परंपरा चालू आहे. आता माझे दोघे ज्येष्ठ बंधू वेदशास्त्र संपन्न होऊन पंडित झाले आहेत. ते आपली वेद परंपरा चालवतील. घडीकोटा वंशातील लोकांना मी कधीच विसरणार नाही. एवढे बोलून प्रभू काही क्षण डोळे मिटून बसले व नंतर म्हणाले, आपले श्रीधर शर्मा पुढील एका जन्मी समर्थ रामदास या नावाने एक महापुरुष होऊन महाराष्ट्र देशात जन्मास येतील. छत्रपती शिवाजी या नावाने जन्म घेऊन महाराष्ट्र राज्य स्थापित करून श्री समर्थ रामदासाचे शिष्यत्व स्वीकारतील. याप्रमाणे आपले पूर्वसंबंध बंधुरूपात स्पष्टपणे कायम राहतील. समर्थ रामदास स्वामींचे अवतार कार्य पूर्णतेनंतर श्रीधर शर्मा शिवग्राम सध्याचे शेगाव क्षेत्रात गजानन नावाने महायोगी होतील. त्यांच्यामुळे शिवग्राम क्षेत्राचा महिमा अपरंपार वाढेल. रामराज शर्मा श्रीधर या नावाने जन्म घेऊन महायोगी होतील. श्रीधराची शिवपरंपरा असलेल्या या पीठिकापुरातील माझ्या अंगणात महासंस्थापना निर्माण होणार आहे. व्यंकटप्पाबरोबर असलेले आपले ऋणानुबंध स्थिर स्वरूपाचे होतील. एवढेच नव्हे तर त्यानंतर वत्सबाई कुटुंबातील लोकसुद्धा येतील. येथे सावित्र्यपणाचे पारायण होईल. इतकेच बोलून श्रीपाद प्रभू थांबले. नृसिंह ब्राह्मणास वृश्चिक दंश. एकदा कुकडेश्वराच्या मंदिरात महाराष्ट्र प्रांतातून एक वृद्ध ब्राह्मण आला होता. त्याचे नाव नृसिंह आणि गोत्र कश्यप होते. त्याने कुकडेश्वराच्या मंदिराचे दर्शन मोठ्या श्रद्धेभावाने घेतले. नंतर तो स्वयंभू श्री दत्तात्रयाच्या चरणी भक्तिभावाने नतमस्तक झाला. त्यावेळी संन्यासी महाराज श्री दत्त दीक्षा देत असलेले त्याने पाहिले आणि तो तेथे गेला. त्याने मोठ्या नम्र भावनेने त्या संन्यासी महाराजांना नमस्कार केला आणि गुरुदक्षिणेच्या रूपात त्याने आणलेली सर्व नाणी दिली.
ती दक्षिणा पाहून संन्यासी आनंदित झाले. त्यांनी दीक्षा घेण्यासाठी आपली ओंजळ पुढे करण्यास त्या वृद्ध ब्राह्मणास सांगितले. त्याच्या हातावर कमंडळूतील पवित्र जल घालण्यासाठी आपला कमंडळू उचलला आणि त्या ब्राह्मणाच्या हातावर पवित्र जल घातले. परंतु आश्चर्य असे घडले की त्या जलाबरोबर एक विंचू त्या ब्राह्मणाच्या हातावर पडला आणि त्याने ब्राह्मणाच्या हातास कडकून दंश केला. त्या प्रकार दंशाने ब्राह्मण इतक्या जोरात ओरडला की मंदिरातील सर्व लोक घाबरून त्याच्या जवळ जमा झाले. काही ब्राह्मणांना विंचवाच्या दंशाचा दाह कमी करण्याचा मंत्र येत होता. तो त्यांनी घातला, परंतु दाह सारखा वाढतच होता. त्यामुळे घाबरून तो दीक्षा देणारा संन्यासी मंदिरातील एका कोपऱ्यात लपून बसला. दाह कमी होण्यासाठी अनेक मंत्र जप केले. कुकटेश्वराला अभिषेक करण्यात आला. स्वयंभू दत्तात्रेयांना कर्पूर आरती करण्यात आली, परंतु कशाचाही उपयोग झाला नाही. ब्राह्मण मूर्छित अवस्थेत पडून होता. त्याच्या मुखातून फेस येत होता. थोड्या वेळाने ब्राह्मण शुद्धीवर आला, परंतु त्याच्या पोटात असह्य वेदना होत असून त्याला सारख्या उचक्या लागत होत्या. तितक्यात तिथे एक शेतकरी आला आणि त्या वृद्ध ब्राह्मणास म्हणाला, महाराज, आमच्या कुलातील व्यंकय्या नावाचा एक प्रतिष्ठित व्यक्तीने श्रीपाद प्रभूंच्या मंत्रक्षदा दिल्या आहेत, या तुम्ही घ्या. त्या ब्राह्मणाने मोठ्या श्रद्धा भावाने श्रीपाद प्रभूंचे स्मरण करून त्या मंत्र अक्षदा हातात घेऊन थोड्या आपल्या मस्तकी धारण केल्या आणि आश्चर्य असे की काही क्षणातच त्याच्या सर्व वेदना नष्ट होऊन तो पूर्वस्थितीत स्वस्थ झाला. या सर्व प्रकाराने लोकांचा त्या संन्यासावरील विश्वास उडाला. सर्व दीक्षित साधकांनी दिलेली गुरुदक्षिणा त्यांच्याकडून परत घेतली व त्या संन्यासास पिटिकापुरम मधून हाकलून दिले. संन्यासाकडून घेतलेल्या पैशाचा उपयोग कसा करावा हे सर्व साधकांनी बापन्नाचार्युला विचारले. तेव्हा ते म्हणाले, त्या द्रव्याने अन्न सामुग्री आणून सर्वांना अन्नदान करावे. अन्नदानामुळे श्री दत्तप्रभू प्रसन्न होतील. वेगळी दत्त दीक्षेची गरज नाही. श्री बापन्नाचार्युलू यांच्या सांगण्याप्रमाणे कुकटेश्वराच्या आवारात एक मोठा मंडप घालण्यात आला होता. तेथे मोठ्या प्रमाणात अन्न सत्पर्ण झाले. भोजनानंतर सर्व भक्तांनी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या दिव्य नामाच्या जयघोषाने सारा परिसर दणदणून सोडला. या दिव्य मंत्राने सारे विश्व व्यापून राहील अशी भविष्यवाणी श्रीपाद प्रभूंनी पूर्वी केली होती. श्रीपाद राज शरण प्रपत्ते. अध्याय 36 समाप्त. हा अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो. त्याच्या मनातील सर्व इच्छित चांगल्या मनोकामना पूर्ण हो, ही श्रीपाद चरणी प्रार्थना. धन्यवाद.